आज मी मेथीचे धपाटे कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिले आपण धपाट्यांसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. तर इथे मी एक मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये मूठभर कोथिंबीर घालूया, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घालूयात. जास्तीत जास्त लसणाचा वा-, यामध्ये वापर करायचा आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे घालूयात. आता हे मिक्सरवरती आपण याचं पेस्ट बनवून घेऊयात. आता आपण धपाट्यासाठी पीठ मळून घेऊयात. इथे मी एक परात घेतली आहे. यामध्ये दोन कप बारीक चिरलेली मेथी घेऊयात. आपण जे वाटण बनवलेलं आहे ते यामध्ये घालूयात. हिरव्या मिरच्यांऐवजी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. यामध्ये अर्धा चमचा ओवा घालूयात, अर्धा चमचा धने पावडर, हळद घालायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. आणि यामध्ये दोन चमचे यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालूयात, एक वाटी बेसन आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. व्यवस्थितरित्या मिक्स करून झालं की मगच यामध्ये पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूयात आणि घट्टसर असं याचं पीठ मळून घेऊयात. पाऊण कप पाणी टाकून इथे मी हे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ मळण्यासाठी एखाद्या वेळेस पाणी कमी जास्तही लागू शकतं. तर इथे हे घट्टसर असं पीठ मळून घेतलेले आहे. चपातीला जसे आपण पीठ मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्ट असं आपल्याला हे धपाट्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर यावरती एक चमचाभर तेल घालूयात आणि परत एकदा आपण हे पीठ चांगलं असं मळून घेऊयात. आता आपण पिठाचा गोळा घेऊयात आणि याला व्यवस्थित असं गोल आकार देऊयात. यामुळे चांगल्या अशा गोल आकारामध्ये हे धपाटे बनतात. आता हे गोळा पोळपाटावरती ठेवून व्यवस्थितरित्या आपण लाटून घेऊयात.
थोडंसं पीठ लावूयात, म्हणजे हे पीठ लाटण्याला चिटकणार नाही आणि व्यवस्थितरित्या आपल्याला हे लाटता येईल. जास्तही पीठ लावायचं नाही, थोडंसंच लावायचं आहे आणि हे पोळी सर्व बाजून एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. चपाती आपण जसं लाटतो त्यापेक्षाही थोडंसं पातळ आपल्याला हे धपाटं लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे धपाटं लाटून घेतले आहे. एकदम पातळ असं हे धपाटं लाटलेलं आहे. तर आता आपण हे गरम तापलेल्या तव्यावरती आपण हे धपाटं टाकून घेऊयात आणि दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घेऊयात. अशा प्रकारे दाबून दाबून आपण हे धपाटं भाजून घेऊयात, म्हणजे एकसारखे हे धपाटं चांगलं असं भाजून होईल. तर इथली हे एक बाजू भाजली गेलेली आहे. तर आता यावरती एक चमचाभर आपण तेल व्यवस्थितरित्या सर्व बाजूने लावून घेऊयात. तेल हे ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल. आणि आता हे दुसऱ्या बाजूने एक चमचाभर तेल लावूयात आणि धपाट्यावरती व्यवस्थितरित्या आपल्याला हे तेल पसरवून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने चांगलं असं खरपूस भाजून घेऊयात. धपाटं जास्तही भाजायचं नाही, नाहीतर हे धपाटे मेथी असल्यामुळे अजून जास्त असे कडू होतात. तर इथे हे धपाटं दोन्ही बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रोसेसने आपण बाकीचेही धपाटे बनवून भाजून घेऊयात. कडक तापलेल्या तव्यावरती धपाटं घालूयात आणि यावरती एक चमचाभर तेल व्यवस्थितरित्या या धपाट्यावरती पसरवून लावूयात आणि दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेऊयात. जास्तही भाजायचं नाही, नाहीतर धपाटे कडू होतात. धपाटं पलटवून दुसऱ्या बाजूनेही आपण तेल व्यवस्थितरित्या असं लावून घेऊयात आणि दोन्ही बाजूने चांगलं खरपूस असं भाजून घेऊयात. तर इथे हे धपाटं चांगलं असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे खमंग असं मेथीचे धपाटे तयार आहेत. टोमॅटो केचप, दही किंवा टोमॅटो चटणीसोबत तुम्ही हे धपाटे सर्व करू शकता. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.